नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. ही सत्य घटना आहे पुणे येथील. पुण्याच्या विद्यापीठातून एक तक्रार आली की दोन भावापैकी एक भाऊ गेल्या 2 दिवसापासून बेपत्ता झाला आहे, त्याचा काहीही संपर्क होत नाही. तेव्हा भारतीय विद्यापीठ पोलिसांनी बेपत्ता असल्याची नोंद केली आणि तपास सुरू केला. CCTV footage तपासले. ज्या ठिकाणी तो कामाला होता त्या ठिकाणची माहिती घेतली. पोलिसांचा गुपित तपास सुरू होता. कामावर गेलेला तरुण अचानक गायब कसा काय झाला? एकतर तो शहर सोडून गेला असेल, नाहीतर घात वगैरे झाला असेल. बारकाईने तपास सुरू असताना डोंगराळच्या एका कपारीत तरुणाचा मृतदेह सापडला. त्यामुळे हा खूनच आहे हे पोलिसांना खात्री पटली. मात्र हा खून कोणी आणि कसा केला असेल, कशासाठी केला असेल? मयताच्या भावाला पोलिसांनी कळविले. त्यानंतर भावाच्या ताब्यात मृतदेह देण्यात आला आणि अंतिम संस्कारही करण्यात आले. मात्र पोलिसांना यात काही गोष्टी खटकल्या. त्यामुळे भावालाच चौकशीसाठी बोलावले आणि उघड झालं हत्याकांड. जाणून घेऊ भावानेच भावाला का संपवलं ते सविस्तर. अजय पंडित वय 23 वर्ष आणि त्याचा भाऊ अक्षय पंडित वय 35 वर्ष हे दोघेही मूळचे झारखंड राज्यातील. मात्र काही वर्षापासून हे दोघेही पुणे शहरातील कात्रजच्या खोबरेनगर परिसरात राहत होते. दोघेही पुणे शहरात मजुरीचे काम करत होते. सुरुवातीला दोघेही भाऊ पुणे शहरात आले. मात्र 2 वर्षापूर्वी अक्षय पंडित याने जेवणाच्या अडचणी वाढू लागल्यामुळे त्याच्या पत्नीला पुणे या ठिकाणी आणायचे ठरविले. पत्नीला जर आणले तर दोघाही भावांच्या जेवणाच्या अडचणी सुटतील आणि कामावर लक्ष देता येईल याचा विचार अक्षयने केला आणि पत्नीला घेऊन तो पुण्यात आला. कात्रज परिसरातच त्याने रूम बदलून थोडी मोठी रूम केली. त्यामुळे तिघांना त्या ठिकाणी राहणे शक्य होते. पण यामध्ये अडचणी अशा सुरू झाल्या. जेवणाची तर सोय झाली होती, पण रात्री झोपण्याच्या अडचणी येऊ लागल्या. त्यामुळे अजय याने रात्रपाळी नोकरी करायचे ठरविले. त्यानुसार पुण्यातील अजय कन्स्ट्रक्शन परिसरात अजयला रात्रीचे काम मिळाले. आता दोघांचा मार्ग सुरळीत झाला होता. सकाळी अक्षय हा कामावर जायचा तर अजय हा रात्री कामावर जायचा. त्यामुळे रात्री पतीबरोबर असलेली बायको काजल ही दिवसा अजय आला की त्याची काळजी घेऊ लागली. दिवसभर अजय हा घरी थांबलेला असायचा. मात्र यामध्ये घोळ झाला. काजल हिला अजय हा पूर्वीपासून आवडत होता. त्याविषयी तिने अजयला बोलूनसुद्धा दाखविले. जेव्हा काजलचे लग्न झाले होते तेव्हाच काजल हिने अजय तू माझ्याबरोबर लग्न करायला पाहिजे होते असे म्हणत होती. पण अजय सर्व गोष्टी हसण्यावर घेऊन जात होता. तुम्ही माझ्याच घरात आलेले आहेत, त्यामुळे माझ्यासाठीच तुम्ही लग्न केले आहे असे समजा, म्हणून अजय काजलबरोबर थट्टा मस्करी करायचा. परंतु तेच जुने दिवस आता काजलच्या मनात येऊ लागले होते. पती अक्षय हा रात्री जरी काजलबरोबर असला तरी तिला अजयबरोबर राहण्याची इच्छा झाली होती. काही महिन्यांचा कालावधी गेल्यानंतर काजल ही अक्षयबरोबर पतीसारखं वागू लागली. परंतु देर अजयच्या डोक्यात काहीच नव्हतं. तो रात्री कामाला जायचा आणि सकाळी परत यायचा. कधी तर तो साईटवरच थांबायचा. जसजसा काळ जाऊ लागला त्याप्रमाणे अजय आणि काजल यांचे संबंध वेगळ्या दिशेला जाऊ लागले.
काजल ही रोज सकाळी पतीला कामावर पाठवले की अजय याची वाट पाहू लागली. त्याच्यावर प्रेम केल्याचं दाखवू लागली. पण अंग चोरणारा अजय हा काजलच्या तावडीत सापडलाच. ज्या गोष्टीची अजयला भीती होती तीच गोष्ट त्याच्या आयुष्यात आली होती. आपण दिवसभर घरी असतो, काजल भाभी पण घरी असते, त्यामुळे दोघात जास्त जवळीकता वाढली. दोघात प्रेम सुरू झाले. प्रेम सुरू झाल्यानंतर काजल आणि अजय यांचे तर सुरळीत सुरू झाले होते. या सर्व गोष्टी पती अक्षयला काहीही माहीत नव्हते. शेवटी आपला सख्खा भाऊ आहे, त्यामुळे पत्नीवर आणि भावावर विश्वास होता. पण त्याच विश्वासाला तडा जायला सुरुवात झाली होती. जेव्हा अक्षय घरी यायचा तेव्हा काजलही त्याच्याबरोबर चांगली वागायची. अजयला संशय येणार नाही अशा पद्धतीने अजय आणि काजल यांचे वागणे सुरू झाले होते. पण जवळपास 3-4 महिने दोघांचे प्रेम संबंध सुरू झाले होते. मात्र आता त्यांची पुढची पायरी दोघांनी गाठली होती. काजल ही रात्री पतीबरोबर संबंध करताना टाळू लागली. तेव्हा अजयने काही दिवस पत्नीच्या म्हणण्याप्रमाणे ऐकले. पण एक दिवस महिना झाला तरी काजल ही जवळ झोपू देत नाही तेव्हा त्याला पत्नीवर संशय आला. काजल ही आपल्याला जवळ का येऊ देत नाही या गोष्टीचा शोध त्याने लावण्याचा प्रयत्न केला. ठरवल्यानुसार अक्षय हा मध्यरात्री सुटला आणि त्याने पत्नी काजलचा मोबाईल चेक केला. तेव्हा त्याला धक्काच बसला, कारण त्या मोबाईलमध्ये काजल आणि अजयचे अश्लील चॅटिंग त्याला दिसले. ते पाहताच अक्षय याची तळपायाची आग मस्तकात गेली. त्यावेळी तो पत्नीला काहीच बोलला नाही. पण अक्षयने तिचा मोबाईल पाहिला आणि त्यातील चॅटिंगसुद्धा पाहिले. हे जेव्हा अजयला फोन करून सांगितले तेव्हा अजय हा घरी आलाच नाही. आता आपल्याला भाऊ सोडणार नाही हे त्याच्या लक्षात आले. त्यामुळे तो एका साईटवरून दुसऱ्या साईटवर लपू लागला. 2 दिवस अक्षय हा त्याचा शोध घेत होता. अखेर अजय शेवटच्या कंस्ट्रक्शनमध्ये असल्याची माहिती अक्षयला मिळाली. त्याने त्याचा शोध घेतला, पण त्या ठिकाणाहूनही तो पळून गेला. अखेर 19 नोव्हेंबर 2015 रोजी अक्षय याने अजयला रात्रीच गाठलं आणि त्याच ठिकाणी त्याची धारदार शस्त्राने हत्या केली. हत्या केल्यानंतर साईटवर कोणी नाही याचा अंदाज घेऊन अक्षयने अजयचा मृतदेह काजल घाटातील डोंगराळच्या कपारीत फेकून दिला आणि रात्री घरी येऊन थांबला. मात्र सकाळी जेव्हा पत्नीने अजय 2-3 दिवस झाले आला नाही याची विचारणा केली तेव्हा मी पोलिसात जाऊन तक्रार करतो असे म्हणत अक्षय भारती विद्यापीठ पोलिसात गेला. त्या ठिकाणी भाऊ अजय 3 दिवसापासून घरी आला नाही असे सांगितले. पोलिसांनी तेव्हा तपास सुरू केला आणि समोर आले सख्या भावाने केलेले सत्यकांड. अक्षयने आपला गुन्हा कबूल केला. त्याने सर्व काही पोलिसांना सांगितले. या प्रकरणात सर्वात गुन्हेगार त्याची पत्नी काजलच होती. काजलने सख्या दिराला जवळ घेतलं नसतं, प्रेम केले नसते तर आज अजय जिवंत दिसला असता. आता काजलवर एकटं राहण्याची वेळ आली. अनैतिक संबंधामुळे संपूर्ण संसार उद्ध्वस्त झाला. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.